तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आंबा उशिराने का येतो. तर आता माझ्या आसपासच्या या बागेमध्ये आपण पाहू शकतात की जसं या साईडला आंबा जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे लागला आहे, पण अजून तो मॅच्युअर झाला नाही, हार्वेस्ट करण्यासाठी तो अजून आला नाही आणि यामुळे आपली जी काढणीची जी तारीख असते ती पुढे जाते. पण आंबा हा उशिराने का येतो हे जर आपण कारण लक्षात घेतल्यास आंब्याला खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आंबा हा उशिराने येतो किंवा त्याला लेट जे आहे ते हार्वेस्टिंग आपलं होते. तर सर्वप्रथम कारण म्हणजे जे आसपासचं क्लायमेट आहे ते, जसं क्लायमेट असणार, जसं टेम्परेचर असणार, जशा प्रकारे आर्द्रता असणार, ज्याला आपण रिलेटिव्ह ह्युमिडिटी असं देखील म्हणतो, त्यानुसार याचा जो हार्वेस्टिंग पिरियड आहे हा चेंज होतो. दुसरं कारण म्हणजे आपला आंबा जो आहे त्याला फ्लावरिंग किती तारखेला आला आहे, फ्लावरिंग ज्या तारखेला आलं असेल त्या तारखेनंतर कशा प्रकारे त्याची डेव्हलपमेंट झाली यावर देखील त्याचं जे आहे ते हार्वेस्टिंग किंवा तो किती तारखेला काढणीसाठी येईल हे निश्चित करता येते. तर कधी कधी असं असते की तुमची बाग ज्या ठिकाणी आहे त्यावरती देखील हे ठरते की तुमचा आंबा हा किती लवकर येणार. जर तुमची बाग ही उताराच्या बाजूनी किंवा समुद्राच्या बाजूनी असेल तर त्या बागेला जे आहे ते खारं हवा किंवा आपण ज्याला खारा वारा असं देखील म्हणतो, तर ती हवा मिळाल्यामुळे आंब्याला लवकर स्ट्रेस बसतो आणि याच्यामुळे फ्लावरिंग लवकर येते, आंब्याला फुलं लवकर येतात आणि हा आंबा देखील आहे जो लवकर येतो. तर अशा प्रकारे ज्या ज्या बागा या समुद्राच्या जवळ आहेत किंवा उतारीवर आहेत समुद्राच्या दिशेने, त्या बागांमध्ये जे आहे तो आंबा लवकर तयार होतो. तसेच जसं तुम्ही आंब्याला ज्या प्रकारे छाटणी देतात किंवा किती प्र वेगवेगळ्या प्रकारची त्याला तुम्ही खतं देतात किंवा खतांचं तुमचं शेड्यूल हे कसं राहते त्यावर देखील आंबा किती लवकर येईल किंवा किती लेट येईल हे अवलंबून राहते. तर यासाठी आता उपाय काय? पहिली गोष्ट म्हणजे आंब्याला आपण जे पाणी देतो किंवा त्याला जे इरिगेशन आहे ते आपण टाइम टू टाइम जर कंट्रोल केलं, जेव्हा आंब्याला स्ट्रेस बसला पाहिजे तेव्हा जर आपण पाणी थांबवला आणि जेव्हा आंब्याला पाण्याची गरज आहे तेव्हा जर आपण पाणी दिला तर हे आंबा लवकर येण्यासाठी आपल्याला थोडी मदत होऊ शकते. तशाच प्रकारे वेळोवेळी जर आपण त्याची बरोबर छाटणी केली, जसं आंबा आल्यानंतर किंवा आपण जी पालवी असते त्याच्यामध्ये देखील जर आपण थिनिंग केलं किंवा छाटणी केली तर ह्याच्याने देखील आंबा लवकर येऊ शकतो. तसंच जेव्हा आंबा लागतो, जेव्हा काडीला आंबे लागतात, छोटे छोटे आंबे असतात, ते जर आपण त्याच्यामध्ये थिनिंग केली, ते जर आपण मोहर आहे तो झटकला तर त्याच्यातून जे आहेत ती पडणारी फळं पडतील आणि त्याच्यानी जे न्यूट्रिएंट आहेत ते जे डेव्हलप होणारे फळं आहेत त्याला चांगल्या प्रकारे मिळेल आणि त्यांनी ती फळं आहेत ती लवकर बनतील. तर अशा प्रकारे ज्या छोट्या छोट्या प्रॅक्टिसेस आपण ज्या करू त्याच्याने आंबा जो आहे तो लवकर येण्यासाठी मदत होईल. हा जर आता आपण आंबा पाहिला तर ह्याच्यामध्ये हा अजून मॅच्युअर झाला नाहीये, खांदे आहेत ते अजून डेव्हलप झाले नाहीत. हा साधारणतः ऐंशी टक्के जेव्हा मॅच्युअर होतो तेव्हा आपण याची जी हार्वेस्टिंग आहे ती करूया.
आणि आता सध्या हा अजून मॅच्युअर नाही आहे, म्हणून ह्याला अजून दोन ते तीन आठवडे, साधारणतः दोन आठवड्याचा तरी टाइम लागेल, ज्यानंतर हा चांगल्या प्रकारे मॅच्युअर होईल. आता हे जे आंबे आहेत हे आपण बॅग नाही केले आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त असे जर आपण पाहिले तर बॅग केले देखील आंबे आहेत. असंच आपण आजूबाजूला पाहिलं तर खूप सारे जे आहेत ते आंबे इकडे लागले आहेत. आपण डोंगराच्या पलीकडे आहोत, समुद्राच्या बाजूनी नाही आहोत, म्हणून जे आहे तो इकडे आंबा लेट आहे. पण जसं मी आपल्याला आधी पण सांगितलं, जर समुद्राच्या बाजूनी किंवा खारं वारा जिकडे येतो तिकडे जर आपली बाग असेल तर त्याची खूप मदत होते आणि तिकडे खूप सहजरित्या आंबा आहे जो लवकर येतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारे वेगवेगळ्या माहितीसोबत आपण भेटत राहूया, आंब्याबद्दल जाणून घेऊया. धन्यवाद.